आजच्या या लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज महाराष्ट्राला हादरून टाकणारी एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे. नांदेड जालना समृद्धी महामार्ग म्हणजे जालन्यापासून नांदेडला येणाऱ्या समृद्धी महामार्गामध्ये परभणी जिल्ह्यातील सेलू येथे चुकीच्या पद्धतीने वाढीव मूल्यांकन केल्याबद्दल तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी कारवाई केलेली आहे आणि 7 अधिकारी निलंबित करण्यात आलेले आहेत. आशा करतो सर्व दूर सदरील बातमीचं वृत्त पसरलं असेल. सदरील वृत्ताबाबत सविस्तर इतर महामार्गांच्या अनुषंगाने सदरील शैलेश वासेकर सोलापूर येथून. नमस्कार साहेब, कुठला हायवे आपला? सुरत चेन्नई का शक्तिपीठ? सोलापूरमध्ये गाव कुठलं आपलं? का रिंग रोड? आजचा विषय आहे समृद्धी महामार्गाचं नागपूर ते मुंबईनंतर जालना नांदेड किंवा नागपूर गोंदिया, नागपूर गडचिरोली, नागपूर चंद्रपूर, तेलंगणा बॉर्डरपर्यंत असं एक्सटेन्शन म्हणजे काय दूरक्षेत्र निर्माण करण्यात येत आहे. तर पैकी जालना नांदेड या कामाच्या दरम्यान परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यात अनागोंदी कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. चुकीच्या पद्धतीने वाढीव मूल्यांकन, 7 अधिकारी निलंबित अशा आशयाचं वृत्त धडकलेलं आहे. ओके, मोहोळ सांगोला. तर आजचं लाईव्ह विशेष करून खास अशा भ्रष्ट प्रवृत्तींसाठी आहे की अशा चुकीच्या पद्धतीचा अवलंब केल्यानंतर वाढीव किंवा अव्वाच्या सव्वा नुकसान भरपाई मिळणं तर लांबच, पण जे कोणी सदरील भ्रष्टाचारात गुरफटले गेलेले आहेत, तर सर्वांवरती महाभियोग चालू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसं जर तुम्ही लँड ॲक्विजिशन स्कॅम असं जर गुगलला टाकलं तर तुम्हाला अगदी चेन्नई बेंगलोर एक्सप्रेसवे दरम्यान सरकारच्या जमिनी, पट्ट्यावरच्या जमिनी स्वमालकीच्या दाखवून आशिष मेहता नावाच्या व्यक्तीने कसा स्कॅम केलेला होता, कसा घोटाळा केलेला होता. आणि निश्चितच ह्याच्यामध्ये प्रशासन आणि प्राधिकरणातील काही भ्रष्ट अधिकारी गोवले गेलेले असतात. लक्षात आलं का? SB Sangola, तुमचा प्रश्न विचारा ना. शैलेश वासेकर, प्रश्न विचारा पुढचा. माझा काय विषय चालू राहील.